होळी सण हा सर्वत्र उत्साहात साजरा झाला असून यावेळी येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात सकाळपासूनच होळी सणानिमित्त शिवभक्तांची गर्दी दिसून आली. यावेळी नंदीभोवती आकर्षक अशी होळीची रांगोळी काढली होती. सायंकाळच्या सुमारास शिवभक्तांनी महादेवाच्या मंदिरापुढे होळी पेटवत होळी सण हा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला. यावेळी आलेल्या शिवभक्तांनी होळीची महापूजा करत नैवेद्य दाखवत सण साजरा केला.
आज होळी हा सण असल्यामुळे आज मा मृत्युंजय मंदिरामध्ये सकाळी भाविकांची गर्दी व आणि नंदीच्या आ, अवतीभोवती अ, होळीची रांगोळी काढण्यात आली आणि संध्याकाळी सुद्धा भोलेबाबांच्या अ, मंदिरच्या मंदिराच्या समोर अ, होळी पेटवण्यात पेटवून होळीचा सण साजरा करण्यात आला.
महामृत्युंजय मंदिरात सकाळी अभिषेक झाला. आता त्यानंतर नंदीभोवती आकर्षक अशी होळीची रांगोळी काढण्यात आली. त्याच्यानंतर संध्याकाळी अ, होळी पेटवण्यात आली. भाविकांची खूप गर्दी असतात.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.